नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी पाचचा विजेता सूरज चव्हाण याने बालपणापासूनची मैत्रीण संजना हिच्यासोबत लग्न केलं. विशेष म्हणजे सूरज चव्हाण याच्या लग्नात असंख्य लोकांनी गर्दी केली होती. सूरजच्या लग्नाची मागील काही दिवसापासून जोरदार तयारी सुरू होती. अंकिता हिने सूरजच्या लग्नात शॉपिंग करण्यास त्याची मदत केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सूरजला घर बांधून दिलं. बिग बॉसच्या घरातील अनेक कलाकार सूरजच्या लग्नात सहभागी झाले. बिग बॉस मराठी पाच मध्ये सूरज चव्हाण आणि छोटा पुढारी अर्थात घनश्याम दरोडे यांच्यात चांगली मैत्री बघायला मिळाली. दोघेही अनेकदा एकमेकांना समजून सांगताना दिसले. मात्र घनश्याम हा सूरज चव्हाणच्या लग्नाला पोहोचलेला नसल्याने अनेकांनी त्याला काही प्रश्न विचारले. फक्त प्रश्नच नाही तर दोघांमध्ये वाद झाल्याचंही चर्चा रंगताना दिसली. अखेर सूरज चव्हाणच्या लग्नाला न पोहोचण्याचे थेट कारणच सांगून टाकले आहे. आपण सूरजच्या लग्नाला का गेलो नाही यावर छोट्या पुढारीने एक व्हिडिओ तयार केला आहे. त्यामध्ये म्हटले की मुळात म्हणजे मला या विषयावर व्हिडिओ बनवायचा नव्हता, पण बऱ्याच जणांचे कमेंट येत आहे, बरेच जण बोलत आहे, घनश्यामजी तुम्ही बऱ्याच प्रश्नावर उत्तरे देतात, कोणी आरोप केले तरीही ते आरोप सहजपणे फेटाळून लावतात, मग सूरज चव्हाणच्या लग्नाला का गेले नाही याचे उत्तर आम्हाला द्या, बऱ्याच जणांनी कमेंट केल्या. छोटा पुढारी पुढे म्हणाला की मित्रांनो, मलाही त्याच्या लग्नाला जायचे होते, पण खरंच सांगतो माझे जे दौरे चालू आहेत, माझे टीव्ही नाईन मराठी सोबत करार झाला आहे, शो सोडून मला कुठेही जाता येत नाही, काही शो असतील तर ते मला करता येतात नाही तर मला शो करता येत नाही. तीन महिन्यांचे टीव्ही नाईन मराठी सोबत माझे टायअप असल्याने मला कुठेही जाता येत नाही. जर महत्त्वाचे घरातील काही असेल तर मला सुट्टी काढता येते, असं घनश्याम दरोडे म्हणाला. घनश्याम दरोडे याच्या वक्तव्यानंतर चाहत्यांनाही मोठा धक्का बसला.